महाराष्ट्रात राजकारण म्हणजे फक्त सत्ता मिळवणं नाही. इथं गाड्या धावतायत, पण कोणाच्या गाडीत लाल दिवा लागणार, कोणाला फक्त नंबर प्लेटवर समाधानी राहावं लागणार, हे ठरवणं म्हणजे खरी कसरत आहे. आता हेच बघा, विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिक्त झालं. संपूर्ण राज्यात एकच चर्चा आहे, हा लाल दिवा नेमका कुणाच्या गाडीवर बसणार? महाराष्ट्रात सध्या महायुतीचं सरकार आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या गाड्या एकाच रस्त्यावर. त्यांच्यासमोर महाविकास आघाडी आहे, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस. गेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. 50 जागा देखील मिळाल्या नाहीत. लोक म्हणाले बस झालं, आता महाविकास आघाडी संपली. पण मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नाटकाचा तिसरा अंक. इथं शेवटी नायक हा जिवंतच निघतो. ambadas danve जे ठाकरे गटाचे खास माणूस आहे, त्यांच्या आमदारकीची मुदत 31 ऑगस्टला संपली आणि काय झालं? एकदम सगळ्या पक्षांना आठवलं, अरे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिकामं पडलंय, आता या पदाचा अर्थ काय? मित्रांनो, फक्त ही खुर्ची नाही तर विरोधकांना आवाज मिळवण्यासाठीचं स्टेज आहे, माईक आहे, जनतेपर्यंत पोहोचायचं प्लॅटफॉर्म आहे. म्हणूनच ही खुर्ची महत्त्वाची आहे. आता मागे जाऊन पाहूया, जेव्हा महाविकास आघाडी स्थापन झाली होती तेव्हा एक फॉर्म्युला ठरला होता. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद उद्धव ठाकरे यांची शिवसेना, विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद काँग्रेस, विधानसभा उपसभापती राष्ट्रवादी. मग काय झालं? महायुतीनं उपसभापती पदाचं पदच उचलून नेलं. अजित पवारांच्या गोटातून अण्णा बनसोडे उपसभापती झाले, म्हणजे राष्ट्रवादीच्या गोटाला थोडं कडवट चाखावं लागलं. मग काँग्रेसचा मोठा डाव सुरू झाला. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अमीन पटेल ही मंडळी थेट मातोश्रीवर पोहोचली. तिथं काय झालं असेल मित्रांनो? फार साधं. साहेब ठरलं होतं विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद आमच्याकडं. उद्धव ठाकरेंनी थोडं ऐकलं, थोडा विचार केला आणि मग लगेचच म्हणाले, ठीक आहे, फॉर्म्युला आठवतोय, काँग्रेसकडे द्या. आता खरी रंगत आहे, काँग्रेसमध्ये कोणाला लाल दिवा मिळणार? एक नाव सतत फिरतोय, satej patil उर्फ बंटी पाटील. कोल्हापूरचा हा तरुण, दमदार आणि आक्रमक नेता. लोक त्यांना बंटी अण्णा म्हणून हाक मारतात. गाड्यांची आवड, कार्यकर्त्यांवरचा विश्वास आणि दिल्लीपर्यंत पोहोच असलेला हा नेता. मित्रांनो, जर हे पद काँग्रेसकडे आलं तर satej patil यांना लाल दिवा मिळणं निश्चित आहे. आणि लाल दिवा म्हणजे फक्त गाडीवरचा दिवा नाही, तर थेट स्टेटस सिम्बॉल. उद्धव ठाकरेंनी हा निर्णय का घेतला याची दोन कारणं आहेत. काँग्रेस खुश ठेवायची, आघाडी तग धरून राहावी, स्वतःच्या शिवसैनिकांची नाराजी टाळायची. हो, काही शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांच्यासाठी हे पद मागत होते, पण ठाकरेंनी डील काँग्रेसकडे वळवलं, म्हणजे आघाडीतलं संतुलन राखलं. कल्पना करा मित्रांनो, satej patil गाडीत बसलेत, लाल दिवा झगमगतोय, कोल्हापूर ते मुंबई सगळीकडे बंटी अण्णा आले. आता विरोधी पक्ष नेतेपद म्हणून त्यांना मंच मिळेल, सरकारला उचकवण्याची संधी मिळेल, काँग्रेसलाही नवा चेहरा पुढे नेण्याची संधी मिळेल. आता महाविकास आघाडीत उत्साह वाढलाय, काँग्रेस खुश, त्यांना लाल दिवा मिळतोय.
ठाकरे खुश, विधानसभा विरोधी पक्षनेतेपद त्यांच्याकडे येतंय. राष्ट्रवादी थोडी नाराज, पण अजूनही खेळ संपलेला नाही. जनता हसते, अरे हे सगळं डीलचं राजकारण आहे. जनतेच्या प्रश्नांवर लक्ष द्या की रे बाबांनो. पण मित्रांनो, राजकारणात डीलशिवाय काही चालत नाही. जिथं खुर्ची जिथं चर्चा, जिथं लाल दिवा तिथं वादविवाद. मित्रांनो, आता निकाल असा, सतेज पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. लाल दिवा त्यांच्या गाडीवर लागणार हे जवळजवळ पक्का आहे. पण प्रश्न एवढाच आहे, काँग्रेस हा लाल दिवा वापरून महाराष्ट्रातली आपली प्रतिमा वाचवू शकेल का, की हे पद फक्त शोभेचं दिव्यांचं राहील? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सतेज पाटील हे काँग्रेसला उभारी देतील का, की ठाकरे गटानं मोठी चूक केली आहे आपल्या माणसाला बाजूला ठेवून? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.